नमस्कार मंडळी, मी Dr Sampada Tambolkar, बालरोगतज्ञ. आई बाबांनो, आपली मुलं मोठी होत आहेत बरं का, आणि ती होताना आपल्याला असं वाटतं, अरे कधी मोठं झालं मूल माझं. पण ते होत असताना आपल्याला प्रत्येक दिवस कधी कधी संघर्षाचा जाणवतो, कधी कधी आनंदाचा जाणवतो आणि हा अतिशय सुंदर प्रवास असा आपला होऊ शकतो. अर्थातच अडथळे येणार, आणि ते अडथळे कशामुळे येतात तर आपण काही मुद्दामून नाही पण न जाणता केलेल्या चुका असू शकतात. तर मुलं वाढवताना माझी एक आग्रहाची कळकळीची विनंती की या 5 चुका मात्र टाळा. चूक नंबर 1, एक म्हणजे आपलं मूल हे एक व्यक्तिमत्व स्वतंत्र आहे, कृपा करून त्याची कोणाशीही तुलना करू नका. आपली ही बोटं 5 आहेत की नाही, आहेत का सारखी? नाही ना. मग दोन वेगवेगळ्या आईवडिलांचं मूल किंवा आपलीच दोन मुलं कधी कधी नॉर्थ पोल आणि साऊथ पोल असू शकतात की नाही, मग का बरं त्यांची तुलना करायची? अजिबात करू नका. तुलना केली की त्या मुलांना ना न्यूनगंड यायला लागतो, त्यांना असा कुठेतरी आपल्या स्वतःबद्दल कमीपणा वाटायला लागतो, त्यांचा सेल्फ कॉन्फिडन्स कुठेतरी हलतो. आणि हे अगदी त्यांच्या वय वाढतानाच, म्हणजे अगदी कोळंबून तयार होत असताना ह्या होतात. विचार प्रगल्भ व्हायच्या आधी हे होतं आणि अर्थातच कुठेतरी पुढे जाऊन ना त्यांच्या कॉन्फिडन्सला तडा देणारं असतं बरं का. तेव्हा एक आग्रहाची विनंती, आपल्या मूल हे आपलं मूल आहे आणि त्याला कोणाशी कम्पेअर करायची गरज नाही. तो प्रत्येकजण आपापल्या शर्यतीत पळतोय आणि त्याला त्याची शर्यत करायची. कम्पॅरिझन करायची ना, तर समजा त्यांना मार्कांची कम्पॅरिझन करायची तर त्याच्या मार्कांची त्याच्या मागच्या मार्कांशीच कम्पेअर करा की बाबा सहामाहीत किती मिळाले, फायनलला किती मिळाले, किंवा सहामाहीत तुझ्या काय चुका झाल्या त्या परत रिपीट झाल्या नाहीत ना. हे केलं तर त्यांच्यासाठी आपण काय करू नये हे कळतं. दुसऱ्याशी कम्पेअर केलं तर एक तर तुमच्याबद्दल मनात आकस होतो आणि दुसरा म्हणजे स्वतःचा कॉन्फिडन्स मात्र ते घालवून बसतात. त्यामुळे ह्याच्या पुढे तुला किती मिळाले मार्क हे म्हणून मागचं त्याचं प्रगती पुस्तक काढा, मित्राला किती मिळाले हे कधीही विचारू नका. बरं, हे झालं एक. पुढचं म्हणजे अर्थातच सारखं घरामध्ये, ज्याला इंग्रजीमध्ये नॅगिंग ना, म्हणजे बोलत राहणे, टोचून बोलत राहणे, सारखं ओरडणे, रागवणे, किंवा कधी कधी पालक एक शारीरिक शिक्षा देखील देतात, कधी मारतात, कधी कोंडून ठेवतात. या गोष्टी करू नका, कारण त्याच्यामध्ये एक निगेटिव्ह एनर्जी होत जाते, त्या मुलांना भयंकर तुमच्याबद्दल आकस होतो आणि नंतर ते मूल ना कोडगं होतं. म्हणजे काय की त्याला फरकच पडत नाही तुम्ही रागवताय का नाही. म्हणजे इनिशियली काय होतं की ते लहान असताना ऐकून घेता, घाबरतात, किंवा मग तुम्ही जर एक्स आवाजात ओरडला तर तो 2x आवाजात ओरडतो. मग घरामध्ये साधारण 70 ते 80 डेसिबलच्या वरती आवाज सगळ्यांचे घुमायला सुरुवात होते. होतं काय की इनिशियली तुम्हाला असं वाटतं की ते मूल एखाद्या वेळेस 5 मिनिटं गप्प देखील राहील, पण नंतर त्यांना फरकच पडत नाही, तुम्ही बोला बोलू नका, विशेष करून वयात येणाऱ्या मुलांना.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, कुठेतरी कोंडून ठेवलंय, कुठेतरी मारलंय, कुठेतरी शिक्षा दिली, हल्ली अर्थात त्याचं प्रमाण खूपच कमी झालंय, पण ते मात्र करू नका, कारण की त्याच्यानी एक मूल शेलमध्ये निघून जातं, तो स्वतःचा एक अंतर्मुख होऊन जातं. कधी कधी ते त्याच्यातनं त्यांना बाहेर पडायला त्रास होतो किंवा मग ते अगदीच रिबेलियस होतात, म्हणजे त्यांना काही फरक पडत नाही, काय मारायचं ते मारा म्हणतात, तर आम्हाला फरक पडत नाही, पण आम्ही काय तुमचं ऐकणार नाही. Children will never listen but children will never fail to imitate. म्हणजे काय, मूल कदाचित ऐकणार नाही पण अनुकरण मात्र कायम करेल. त्यामुळे तुम्ही घरात कसे वागताय त्याचंच अनुकरण पुढे होणार आहे. आपल्याकडे म्हणतात ना संस्कार, हे संस्कार संस्कार असे बसवून शिकत नाहीत, ते मूल आपल्याला बघतंय, आपले मोठी माणसं कशी बोलतायत, एकमेकांशी कसा सौहार्दपूर्ण एक संवाद साधला जातोय आणि त्या अनुरूपच ती मुलं घडत जाणार आहेत. तर अर्थातच आरडाओरडा न करता शांतपणे त्यांना थोडंसं जर चिडाचिड झाली तर एक 5 मिनिटाचा टाइम आउट करायचा. आपण म्हणतो टाइम आउट ना, तसा ब्रेक. मग त्यावेळेस आपण सुद्धा रागावर नियंत्रण केलेलं असतं आणि तेव्हा मूलही थोडंसं शांत झालेलं असतं. आणि मग 5 ते 6 मिनिटांनी परत तुम्ही त्यांना समजावून, कधी कधी प्रेमाने सांगून, शांत स्वरात सांगून, तेव्हा एखाद्या वेळेस आपला मुलगा किंवा मुलगी ते ऐकतं बरं का, आणि नक्कीच ऐकतं, कारण त्यांना आपण त्यांना विचार करायला टाइम आउट दिलेला असतो. हे झाली दुसरी बाब. आता तिसरी बाब कोणती? Children want your presence and not your presents. म्हणजे काय, तुमचा सहवास त्यांना हवाय. त्यांना तुम्ही दिलेल्या वस्तू तात्पुरत्या आनंद देऊन जातील, पण लॉंग टर्म आनंद सहवासानेच येणार आहे. त्यामुळे जितका जास्त वेळ त्यांना देता येतील. मग हल्ली एक फॅड निघाला आहे की quality time. What is quality time? Quality time म्हणजे हा सगळ्यांचाच, घरातल्या परिवारातले सगळ्या लेकरांनी, मुलांनी, आजी आजोबांनी, आईबाबांनी, काका काकूंनी एकत्र बसून अतिशय छान वेळ घालवणे. मग ते काय फार भयंकर सारख्या गोष्टी करायला पाहिजे तसं नाही, काही नाही, नुसत्या गप्पा मारून एकमेकांचे आनंदाचे, दुःखाचे जे सगळे अनुभव आहेत ते शेअर करणे, ह्याला क्वालिटी टाईम म्हणतो ना आपण. मग तो सारखा देणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये ना एक देवाणघेवाण नको की एखाद्या मुलाची आता 10वी 12वी परीक्षा आहे तर त्याला 10 वेळा ऐकू नका तुम्ही की मी तुझ्या 10वीसाठी घरी बसले किंवा मी तुझ्या 10वीसाठी अमुक तमुक केलंय, मी अमुक तमुक केलंय, मी इतका वेळ दिला आहे. कधी कधी माझ्याकडे खूप छान आयांनी आपले करिअर्स थोडेसे पाठीमागे ठेवून मुलांकरता त्यांच्या संगोपनासाठी घरी वडले, किती सुंदर गोष्ट ही. आणि हे करत असताना कुठेही त्यांचा सॅक्रिफाईसचा भाव नाही आहे. पण कधी कधी रागाच्या भरात असं होतं की ते बोलून दाखवतात, मी हे अमुक तमुक नाही केलं, मी हे तुझ्यासाठी नाही केलं. मुलांना ते अवगत असतं, मुलांना कळत असतं आपल्या आईवडिलांनी काय केले आपल्याकरता. ते सारखं सारखं सांगून पटवून त्याची किंमत कमी करू नका. त्यामुळे मुलांना वेळ भरपूर द्या.
कदाचित आपल्याकडे वेळ नाही आहे तेवढा, पण जो वेळ तुम्ही देताय तो तुमच्या मुलांचाच असला पाहिजे. मग तो डायनिंग टेबलवरची चर्चा असून दे, तुम्ही मुलांशी बोलताना गप्पा मारताना, मग त्यावेळेस त्या मुलांशी बोलताना मग अभ्यासाच्या विषयी नाही काढायचा त्यावेळेस, मग काय चाललंय की आता अमेरिकेत काय झालं, H1Bचं काय झालं, त्याच्यावर चर्चा. थोडी मोठी मुलं असतील, छोटी मुलं असतील तर बाबा काय शाळेत काय झालं, कुठल्या मित्रामैत्रिणीचं भांडण झालं, अगदी छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्याशी त्यांना बोलतं करा. त्यांचं बोलतं केलं आपण त्यांना की आपलं बोलणं कमी करायचं, त्यांचं अतिशय सुंदर छान लक्ष देऊन ऐकायचं, त्याच्यावर विचार करायचा. आणि मुलांना सगळ्यात महत्त्वाच्या चौथ्या मुद्द्याकडे जातोय की त्यांना मतं आहेत, त्या मतांचा ऐकून घ्या. कारण काय होतं माहिती आहे का हल्ली की कधी कधी आपण म्हणतो थांब रे तू मोठा नाही आहेस, बोलू नकोस, हा विषय वेगळा चालू आहे, तेव्हा त्यांना तुम्ही लहान करून टाकता. आणि जेव्हा एखाद्या वेळेस शाळेत जायची वेळ आली की कुठे एकटं जायची वेळ आली, अरे आता तू काय लहान राहिलेस का, आता तू मोठा झालायस, मग त्यांच्या मनाचा संभ्रम होतो की मी नक्की लहान आहे का मी नक्की मोठा आहे का काय. तर मुलांना विशेष मतं असतात, त्यांनी दिलेल्या out of the box ideas, he Gen Z आहे, ही जेन अल्फा आहे, आपल्यापेक्षा कैक पटीनं एक आउट ऑफ बॉक्स आयडियाज त्यांना येतात, ते ऐकून घ्या आणि शक्य असेल तर त्याच्यावर अंमल करा. तुम्हाला पटल्या तर तुम्ही त्यांच्या आयडियाज वापरून अंमलात आणा, नाही पटल्या तर त्यांना कारण द्या की तुम्हाला आता हे छान तू मला सुचवलंयस, हे पुढच्या वेळेसाठी मी नक्की लक्षात ठेवेन, पण या वेळेस मला हे का नाही तू सांगितलेल्याप्रमाणे करता येणार. हे तुमचे फायनान्शियल डिसिजन, जी थोडीशी मोठी वयात येणारी मुलं आहेत, आपण कधी कधी काय म्हणतो ना, मुलांना कशाला कळायला पाहिजे, नको कळायला. नाही, वयात येणाऱ्या मुलांना घरात काय परिस्थिती आहे फायनान्सेसची, काय परिस्थिती आहे इमोशन्सची, ही कळलं पाहिजे. कधी कधी त्याच्यातनं ते मार्ग काढतात आणि त्यांना या ह्याच्यामध्ये लूपमध्ये घेतलं आणि त्यांना समजावून सांगितलं की हा काय प्रकार चालू आहे, की आपल्या घरामध्ये काय परिस्थिती आहे, तर ती मुलं नुसतीच ऐकून घेणार नाही, तुम्हाला ती परिस्थिती बदलण्यासाठी मदत देखील करतात. त्यांचे अवाजवी डिमांड्स कमी करताना, म्हणजे इतकी विचार करणारी ही पिढी आहे, तर त्याचा नक्की विचार व्हावा. आणि चौथी गोष्ट म्हणजे हीच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की त्यांचं ऐकून घ्या, त्यांचं म्हणणं ऐकून घ्या. आणि अर्थातच पाचवी गोष्ट येते तिसऱ्या गोष्टीतनं, म्हणजे काय की तुमचा सहवास द्या, वेळ द्या. मग कधी कधी आपण काय करतो की आपल्याला काम आहे, माझं वर्क फ्रॉम होम चालू आहे ना, मग मी त्याला स्क्रीन टाईमसाठी तो मोबाईल दिला, तो मोबाईल हातात घेऊन पटापटापटा जेवतोय की नाही, मग तो मोबाईल देऊन टाकला की माझं एक काम उरकतं. तुम्ही त्याला भरवणं हे तुमचं काम जरी असेल तरी ते प्रेमाचं काम आहे, ते आपल्याला उरकायचं नाही आहे. तो मोबाईल दिल्याशिवाय जेवत नाही. याच न जेवण्यातून अति मोबाईलाचं सेवनच आहे कारण ती नशाच आहे, सुरू होतो आणि अनियंत्रित स्क्रीन टाईम हा त्याच्याकडे मूल ओढलं जातं. त्यामुळे हा अनियंत्रित स्क्रीन टाईम टाळायचा आहे. मी सांगू का, तुम्हाला व्हॉट्सॲपवर तुमच्या आईवडिलांना भेटायला आवडेल, म्हणजे ज्यांचे आईवडील लांब आहेत व्हिडिओ कॉलवर, का प्रत्यक्षात भेटायला आवडेल? अर्थातच प्रत्यक्षात, कारण एक सहवास असतो, एक टच असतो. हल्ली काय होतं ना, जशी मुलं मोठी होत जात आहेत ना, तसं आपण त्यांना एक घट्ट मिठी मारायला, कुठेतरी जादू की झप्पी द्यायलाच विसरलो. तर ती झप्पी आवश्यक आहे आणि ती झप्पी दिली आणि त्याच्याशी काहीतरी हितगुज बोलायला सुरुवात केली ना, तर मोबाईल कुठल्या कुठे पडून जातो. मोबाईल मुलं का खेळतायत? कारण त्यांना आपण योग्य तो चांगला त्यांच्या वयानुसार पर्याय देत नाहीये. तो पर्याय जर त्यांना मिळाला, त्यांच्याबरोबर कुठले विषयांवर चर्चा केली, एक त्यांच्या मित्र मैत्रिणींनी, अर्थातच त्यांच्या परवानगीने थोडी मोठी असताना त्यांच्या मित्रमैत्रिणींशी खूप मस्त गप्पा मारल्या, त्यांना एखाद्या वेळेस घरी जेवायला बोलवलं, कधी कधी काही नाही नुसतं गॅलरीत बसून त्यांच्याशी गप्पा मारल्या तरी ते पुरेसं आहे. आणि ते करत असताना हे लहानपणापासून केलं की त्यांना सवय होते की नाही, हे आपले आईबाबा आपल्याशी गप्पा मारतात बरं का, आपले काका काकू येत आहेत, आपल्या मावशी येत, आत्या येत आहेत, हे लोक येत आहेत आणि चर्चा छान रंगती आहे. तर त्याच्यात त्यांचा मोबाईलला कुठेतरी विसर पडेल. आता होतंय काय की त्यांना साधारण 8वी 9वी 10वीपर्यंत किंवा 6वी 7वीपासूनच अमर्याद मोबाईल हातात घ्यायची सवय झाली आणि मग नंतर आपण तो काढून टाकतो आणि म्हणतो आता नाही, आता तो माझ्याशी बोल. आता थोडीच तो कम्प्युटर आहे की लॉग इन आणि लॉग आउट करायचं आहे, असं ते जमणार आहे का? तर ही सवय लहानपणापासून लावा की अलगद तो हातातनं काढायचा आणि त्याच्याशी व्यक्तींशी संवाद साधायला सुरुवात करायची, डिव्हायसेसशी नाही. तर या 5 चुका आपण लक्षात घेऊया आणि त्याच्यावर अंमल करूया. 5 चुका परत घेऊया आपण कुठल्या कुठल्या. एक म्हणजे कंपॅरिझन नको, कोणाशी तुलना नको. दुसरी म्हणजे की त्यांना तुमचा प्रेझेन्स महत्त्वाचा. तिसरा, मोबाईल स्क्रीन टाईमवर नियंत्रण. चौथी महत्त्वाची गोष्ट, त्यांना तुम्ही कॉन्फिडन्समध्ये घ्या, त्यांच्याशी बोला आणि अर्थातच त्यांना सारखं रागवू नका, त्यांना मारू नका, त्यांच्यावर आरडाओरडा करू नका. कुठल्याही त्यांच्या कार्याला रिस्पॉन्ड करा, रिॲक्ट करू नका. हीच माझी तुमच्यासाठी एक आग्रहाची विनंती. तुम्हाला हे मुद्दे पटले असतील, आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.